वेगवेगळी चर्चा होती, ज्याचा उल्लेख मागाशी मला वाटतं दिलीपरावांनी केला. योजना चालू राहणार का नाही राहणार, वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारले जातात. काही काही गोष्टी निवडणुकीच्या जाहीरनाम्याच्या निमित्तानं होत्या, त्या खोलात मी जास्त जात नाही. त्यामध्ये मला एवढंच आपल्याला सांगायचं आहे, माझी Ladki bahin yojana ही योजना कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला चालू ठेवायची, त्याबद्दल आपण काळजी करू नका. पण ते चालू करत असताना तो लाभ आम्ही जे ठरवलेलं होतं त्या माझ्या महिलेला, गरजू महिलेला मिळाला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं काय करता येईल, जी व्यक्ती श्रीमंत आहे, जी व्यक्ती इन्कम टॅक्स भरते, ज्या व्यक्तीचा ऊस बऱ्यापैकी जातो, नोकरी आहे, सगळ्या काही गोष्टी आहे, अशांच्या ठिकाणी मात्र थोडा वेगळा विचार आम्ही त्या बाबतीमध्ये करतोय. पण योजना ज्या खऱ्या अर्थाने माझ्या मायमाऊलींच्यापर्यंत पोचायला पाहिजे होती, माझ्या गरीब महिलेच्या करता मायमाऊली करता पोचायला पाहिजे होती, ते पोचण्याचं काम माझ्या महिला बालविकास खात्याने केलेलं आहे. आताही काही जण म्हणत होते जरा जानेवारीमध्ये थोडंसं आम्ही माहिती घेत होतो, परंतु परवाच तीन हजार सातशे कोटीचा चेक हा महिला बालविकासला दिलेला आहे. सव्वीस तारखेच्या आत या महिलांना त्यांच्या त्यांच्या डीबीटीला पैसे येतील, ही पण खात्री मी आपल्याला या निमित्तानं सगळ्यांना देऊ इच्छितो. आणि या पद्धतीनं आपण पुढे जात असताना मला तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची की कशा कधी कधी काही काही ठिकाणी अपयश येतं, परंतु अपयश हे कायमचं नसतं. विधानसभेच्या ह्या यशानंतर आपली सगळ्यांची जबाबदारी त्या ठिकाणी वाढलेली आहे. त्याच्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत पक्षाला अभूतपूर्व जे यश मिळालं त्याच्याबद्दल सगळ्यांनीच आनंद व्यक्त केला. पण हा विजय कुणाचा एकट्याचा नाहीये. काही जणांनी बोलत असताना थोडा माझ्या नावाचा उल्लेख केला, परंतु मी अध्यक्ष असल्यामुळं त्यांनी तो केला असेल, परंतु हा एकट्याचा कुणाचा नाही, हा विजय प्रत्येक कार्यकर्त्याचा आहे. आणि त्यामुळं मी आपल्या सहित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. कारण लोकसभेत आपल्याला महायुतीला फक्त अठ्ठेचाळीस पैकी सतरा जागा निवडून आल्या, परंतु तुम्ही सगळ्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून निकराचा लढा दिला आणि आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला यश मिळालं. आणि तुमच्या सर्वांची इच्छाशक्ती आणि अपार मेहनत यामुळे हे साध्य झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही सर्वजण ही जी काही आपली शक्ती आहे, ताकद आहात. आधी ती काल बोलत असताना तिने सांगितलं, लोकसभेच्या निकालाच्या नंतर ज्यावेळेस आपण जरा हतबल झालो होतो, नाउमेद कार्यकर्ता होतो का काय, थोडासा तो सगळा विचार करायला लागलेला होता. आणि त्याच्यातून आपण दोन महत्त्वाच्या योजना आणल्या. एक Ladki bahin yojana, जी महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या लाडक्या बहिणींनी आपलीशी त्यांना वाटली आणि त्यांच्यापर्यंत आपण पोहोचायचा प्रयत्न केला आणि त्याचा फार चांगला परिणाम महायुती सत्तेवर येण्याच्या करता झाला. तसंच माझ्या तीन पाच साडेसात हॉर्सपॉवरच्या जो माझा शेतकरी आहे, काळ्या आईची इमानीद्वारे सेवा करणारा, त्याला तिथं काम करत असताना मोफत वीज देणं, त्याच्यात पण चांगला फायदा माझ्या शेतकरी वर्गाचा झालेला आहे. पण <clears throat> त्यावेळेस वेळ कमी होता आणि वेळ कमी असेपर्यंत आम्हाला महिला बाल विकास विभागातर्फे महिलांच्यापर्यंत पोहोचवायचं होतं.
पुढच्या तारखा आचारसंहितेच्या येत होत्या. आम्ही जाहीर केल्यानंतर कसं करायचं, काय करायचं, त्याच्याकरता I T विभागाला घेऊन शिवराजसिंह चव्हाण साहेबांशी पण जरा चर्चा करून आम्ही अनेक त्यांनी काय केलं, आपण काय केलं पाहिजे, अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी केल्या. मगाशी मुश्रीफ साहेबांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे. ज्यावेळेस वैयक्तिक एखादा लाभ त्या लाभार्थ्याला मिळतो त्यावेळेस ते लक्षात ठेवतो. जनरल तर कामं किती केलं तर लोक म्हणतात त्यांचं कामच आहे, केलं म्हणून काय बिघडलं. पण इंडिव्हिज्युअल लाभ वेगवेगळ्या योजनांचा मिळाला तर मग मात्र तो ते ध्यानामध्ये ठेवतो. आणि ते माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी किंवा माझ्या पदाधिकाऱ्यांनी किंवा माझ्या लोकप्रतिनिधींनी केलं पाहिजे. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आता बघा, मी आपल्याला थोडा सुतोवाच करतो. यंदाचा अर्थसंकल्प सादर करत असताना तो आपल्या राज्याला आर्थिक शिस्त, केंद्राने जे काही मीटर लावलेलं आहे की एकंदरीत तुम्ही किती कर्ज काढू शकता, तुमचं स्थूल उत्पन्न किती आहे, त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी असतात. आपला जी एस टी किती येतोय, आपल्याकडे काही महत्त्वाची खाती आहेत त्याच्यातनं उत्पन्न कसं वाढेल, मग जी एस टीचं असेल, एक्साईजचं असेल, काही महत्त्वाचे लोकांना अन्न देण्याचं पण काम करण्याचं महत्त्वाचं खातं आहे, अन्न पिकवण्याच्या बद्दलचं पण कृषीसारखं महत्त्वाचं खातं आहे. असे अनेक किंवा उपचार चांगले करण्याच्या करता पण वैद्यकीय शिक्षण हे आपल्याकडे खातं आहे. अशी अनेक महत्त्वाची खाती आहेत. सहकार आहे, मी सगळ्या खात्यांचा उल्लेख करत नाही, महिला बाल विकास आहे. आणि त्याच्यामुळे ह्या खात्याच्या माध्यमातून देखील कसं आपल्याला या योजना शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवता येईल याबद्दल आपल्याला अधिक म्हणजे आमचं आमचे डिपार्टमेंट ते काम करतीलच, परंतु ज्याच्यातून लाभ लाभार्थ्याला मिळणार आहे ते मात्र आपल्याला करावं लागणार आहे. माझी तुम्हाला दुसरी एक विनंती आहे.
तर mukhyamantri माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला व बालविकास विभागाला जानेवारी हप्त्यासाठी तीन हजार सातशे कोटी वर्ग करण्यात आलेले आहे. येत्या सव्वीस तारखेच्या आत सर्व पात्र महिलांना जानेवारी हप्त्याचे वाटप करण्यात येणार आहे आणि प्रत्येक पात्र महिलांना पंधराशे रुपयाचा हप्ता जमा करण्यात येणार आहे.